अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज नवीन बाप्पा आलेले आहेत, माऊली आलेले आहेत. ही मूर्ती नव्हती म्हणून ही मूर्ती मी घेतलेली आहे. आणि पिरॅमिडचं श्रीयंत्र, त्यामध्ये सगळे शुभचिन्ह, गोमती चक्र, पूर्ण त्याच्यामध्ये पाठीमागून गोमती चक्र आणि कवड्या, गुंजा असे पिरॅमिडचं श्रीयंत्र असतं. हे आपल्या दुकानामध्ये, आपल्या वास्तूमध्ये ठेवल्याने आपल्या घरामध्ये बरकत येत असते असं म्हणतात. पण कष्ट केल्याशिवाय कुठल्याच गोष्टीला पर्याय नाही आहे. कष्ट तर आपल्याला करावेच लागतात. आज मंगळवार आहे, आज देवपूजा झाली आहे आणि श्रीयंत्रावरही कुंकुमार्चन ही सेवा आता ज्या पण महिला असतील घरामध्ये प्रमुख, त्यांनी ही सेवा जरूर करावी. आपल्या घरामध्ये प्रगतीसाठी, आपल्या घरात सुख समृद्धीसाठी, ऐश्वर्यासाठी ही सेवा जरूर करा. आज भरपूर फुलं मिळाली आहेत बाप्पांना. मंगळवारच्या दिवशी जे कोणी पण आपल्या कुलदेवतांची, आपले जे इष्टदेवता असतात, म्हणजे आपली कुलदेवता असते, त्यांची जर पूजा केली किंवा त्यांचे एखादे स्तोत्र वगैरे वाचन केल्याने आपल्या घरामधील काही दोष दूर होण्यास मदत होते. सप्तशतीचे पाठ जर कोण करत असतील तर त्यांनी नित्यनियमाने मंगळवारी, शुक्रवारी जरूर ही सेवा करावी. आज देवघर भरल्यासारखं दिसतंय, एकाच मूर्तीची कमतरता होती. मी दीपाली. माझे जर व्हिडिओ आवडत असतील तुम्हाला तर नक्कीच चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. माऊली घरी आले तर घर असं आनंदाने भरून गेलेले आहे.